आरक्षण बाबतीत महाआघाडीचे नेते राहुल गांधी यांच्या विधानाच्या विरोधात महायुतीच्या वतीने विधान परिषदेतील भाजप गटनेते आमदार प्रवीण दरेकर, शिवसेनेचे माजी खासदार राहुल शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी यांनी आज चेंबूर रेल्वे स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मूक आंदोलन करण्यात आले. तशाच प्रकारे या ठिकाणी आरक्षण लाभार्थ्यांचा आवाज उचलण्यासाठी, आरक्षण विरोधात घेतलेल्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी, धिक्कार करण्यासाठी आज चेंबूरला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केले गेले आणि या सगळ्या भावना, राहुल गांधी यांच्या विरोधातील भावना आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील, देशातील जनतेसमोर व्यक्त केल्या गेल्या.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान हे आमचं दैवत आहे आणि संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण या देशातला पीडित, शोषित, वंचित, उपेक्षित समाज आहे त्यासाठी दिलेलं आहे. आणि खरं म्हणजे असं असताना राहुल गांधींनी आरक्षण मी स्क्रॅप करेन, रद्द करू अशा प्रकारची भूमिका घेणं म्हणजे आरक्षणाच्या विरोधी असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. अगदी पंडित नेहरूंपासून, इंदिरा गांधी असतील, राजीव गांधींपासून काँग्रेसची भूमिका ही आरक्षणाच्या विरोधातच राहिलेली आहे आणि तो फुटकार पुन्हा एकदा राहुल गांधीच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून आलेला आहे. आणि त्याच्यामुळे देशातल्या आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या जनतेमध्ये एक प्रचंड संतापाची लाट त्या ठिकाणी उसळलेली आहे. आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, आमच्या महायुतीच्या वतीनं आज सगळीकडे त्या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. आणि तशाच प्रकारे या ठिकाणी हा आरक्षण लाभार्थ्यांचा आवाज उठवण्यासाठी, आरक्षणाच्या विरोधात घेतलेल्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी, धिक्कार करण्यासाठी आज चेंबूरला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आम्ही मूक आंदोलन या ठिकाणी केलं आणि या सगळ्या भावना, राहुल गांधीच्या विरोधातल्या भावना आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेसमोर, देशातील जनतेसमोर त्या ठिकाणी आम्ही व्यक्त केल्यात. काँग्रेसचा आम्ही धिक्कार करतो, राहुल गांधींचा धिक्कार करतो. मी तर असं आवाहन करेन की जिथे जिथे राहुल गांधी जातील तिथे आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या आरक्षणप्रेमी जनतेनं, पीडित, शोषित, वंचित समाजानं त्या ठिकाणी राहुल गांधींना पळवून लावलं पाहिजे. त्यांना या देशात संविधानाचं बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
केवळ लोकसभेला संविधान हातात घेऊन त्या ठिकाणी चालत नाही, तर संविधानाच्या माध्यमातून जे आरक्षण त्या ठिकाणी आहे त्या आरक्षणाच्या बाबतीत तुमची भूमिका जर अशी असेल तर संविधानावरचं आपलं प्रेम हे पुतणा मावशीचं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरचं प्रेम पुतणा मावशीचं होतं आणि <coughs> सगळ्याच परतफेड महाराष्ट्रातील देशातील जनता या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा मला पूर्ण विश्वास आहे.
सर, आज काँग्रेस पण आंदोलन करते बीजेपीच्या विरोधात, काय सांगा?
नाही, त्यांना लाजा वाटल्या पाहिजेत. एक तर त्यांचे नेते काँग्रेसनं आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतले आणि गिर गया तो भी टांग ऊपर काँग्रेसची अशाच प्रकारची प्रवृत्ती आहे, ते भरकटलेत आणि त्याच्यामुळे आता देशातनं जो तीव्र अशा प्रकारचा संताप व्यक्त होतोय, धिक्कार राहुल गांधीचा आणि काँग्रेसचा होतोय, त्यातनं कुठेतरी सावरण्यासाठी आम्ही आहोत हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न आहे, परंतु बूंद से गई वो हौद से नहीं आती.
सर, Delhi चे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर झाला आहे. ते कथित लिकर घोटाळ्यामध्ये आता त्यांना सुप्रीम कोर्टाने दिलासा दिला आहे, काय सांगा?
ते सुप्रीम कोर्टाचा न्यायालयाचा विषय आहे, त्याच्यावर आम्ही काय बोलणार? न्यायव्यवस्था आहे, त्याच्या निर्णयावर आम्ही बोलू.
बाळासाहेब थोरात यांनी ट्विट केलंय, भाजप का आंदोलन करते त्यांनाच कळत नाही आणि राहुल गांधींनी असं वक्तव्य केलेलं नव्हतं आणि अज्ञानातून हे आंदोलन करतायत, फेक नरेटिव्ह करतायत असं थोरात.
मला वाटतं बाळासाहेब थोरात जर बहिरे असतील तर त्यांना क्लिपही आम्ही बाळासाहेब थोरातना पाठवून देण्याची व्यवस्था करतो. आपल्यालाही क्लिप आपल्या माध्यमांकडे आहे, पाहिजे तर आम्ही देऊ. त्याच्यामध्ये राहुल गांधी स्पष्टपणे या ठिकाणी आरक्षण स्क्रॅप करू अशा प्रकारचं बोललेलं आहे. आता त्या ठिकाणी सोंग घेतलेल्यांना ऐकायलाही येणार नाही, त्या ठिकाणी दिसणारही नाही. बाळासाहेब थोरात यांचं ढोंग आहे, सोंग आहे. आता जनता जेव्हा त्यांना सगळीकडून पळवून लावेल तेव्हा राहुल गांधी बोललेत की नाही याचं प्रत्यंतर त्यांना येईल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
संकेत बावनकुळेंना वाचवण्याचा प्रयत्न करतात, जसं पुण्यामध्ये आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न केलाय तशाच प्रकारे त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. तीन मित्र सुद्धा गाडीमध्ये दारू होते.
कोणी त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न करत नाही. स्वतः संकेतच्या वडिलांनी, प्रदेशाध्यक्षांनी सांगितलेलं आहे की माझ्या मुलाच्या बाबतीत जर काही पुरावे आढळले तर त्यांच्यावर कारवाई करा. गृह खात्याने सांगितलेलं आहे कोणालाही वाचवलं जाणार नाही, कायदा सगळ्यांसाठी समान आहे, योग्य ती कारवाई संबंधितांवर होईल. परंतु उगाच कोणाला राजकीय उद्देशानं गोवण्याचा प्रयत्न असेल तर तेही आम्ही खपवून घेणार नाही.
सर, नितेश राणे ज्या पद्धतीने विधान केलं मुसलमानांच्या मध्ये, अजित पवार म्हणजे असं विधान आम्ही खपवून घेणार नाही अशा प्रकारे इशारा दिलाय नितेश राणे यांना.
मला वाटतं अजितदादांना विचारा, नितेश राणेंच्या विधानावर आशिष शेलारांनी प्रतिक्रिया दिली.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आंदोलन कर रहे हैं आप लोग, क्या वजह है, क्या कारण है और वहाँ पर कांग्रेस का भी एक आंदोलन है?
मुझे लगता है कांग्रेस का आरक्षण प्रति जो मन में भाव है वो राजीव राहुल गांधी ने प्रकट किया है, जो कि कांग्रेस की दिखाने की नीति अलग, मतलब दिखाने के दांत अलग और खाने के दांत अलग, यह फिर एक बार देश की जनता के सामने आया है। नेहरू से लेके इंदिरा गांधी से लेके राजीव गांधी तक कांग्रेस की भूमिका आरक्षण के खिलाफ ही थी, ऐसे अनेक उदाहरण है। लेकिन इसके ऊपर राजनीति करके वोट पाया, लेकिन आरक्षण के बारे में भूमिका स्पष्ट नहीं हुई। वह फिर एक बार राहुल गांधी ने हम आरक्षण के खिलाफ है, हम आरक्षण स्क्रैप करेंगे, यह बोल के कांग्रेस की भूमिका, कांग्रेस के मन में क्या है आरक्षण के बारे में, वो लोगों के सामने आया है। तुम आरक्षण क्या स्क्रैप करोगे? देश की जनता ने कांग्रेस स्क्रैप किया है, अभी बचा हुआ कांग्रेस है, वो यह आरक्षण के मुद्दे को लेके पूरा कांग्रेस को स्क्रैप करेगी और देश की जनता राहुल गांधी को और कांग्रेस को माफ नहीं करेंगी, ये मेरा दावा है।
राहुल गांधी ने अगर माफी नहीं मांगी तो अगला कदम क्या रहेगा बीजेपी का?
अगला कदम राहुल गांधी के खिलाफ जन आंदोलन खड़ा रहेगा। ये केवल भारतीय जनता पार्टी का इशू नहीं, ये देश की आम जनता का विषय है और इसलिए आम जनता राहुल गांधी को घूमने नहीं देंगी।
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।